निखिल शिरसाळे, धुळ्याला प्रॅक्टिस करतो स्टेडियमला. माझा एक मुद्दा असा आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत सरकारने सांगितलं होतं की वयवाढी कोविडमुळे मिळेल, तर त्याच्यात एक संधी सगळ्यांना दिली गेली पाहिजे. आणि एक असा मुद्दा आहे की पावसाळ्यात ग्राउंड असल्यामुळे माझ्या ग्राउंडला समजा आज पाऊस नाही आहे, मी बेचाळीस मारलं आणि माझ्या मागच्या मुलाने चौतीस मारलं किंवा छत्तीस मारलं, तो सहा मार्क चार मार्क मायनस होईल. हे कुठेतरी सरकारने आमचा विचार केला गेला पाहिजे. आम्ही सरकारचा विचार करतो जे आधी पण सरकारने सतरा अठरा हजारची भरती घेतली, आता परत सतरा हजार घेतली. आम्ही सरकारबद्दल विचार करूच. सरकारने अशी कुठलीच मनात भूमिका पावली नाही की आमचा विचार करणार नाही. सर, तुम्ही आमचा विचार करणार, आम्ही नक्की तुमचा विचार करून तुम्हाला विधानसभेला दाखवू की तुम्ही आमच्यासाठी काय केलेलं आहे. तुम्ही फक्त आमच्या एवढ्या भावना समजून घ्या. आम्ही सगळे गरिबाचे मुलं असतो, चारशे पाचशे किलोमीटरवर जातो, हजार दोन हजार खर्च होतो. जर ग्राउंड कॅन्सल झाला तिथून घरी येऊ, परत जाऊ, त्याच्याने माइंड डिस्टर्ब होईल. तर आमचा विचार करा सर तुम्ही, बस.
पूनम गोळा घेऊन घ्या. नाही, याला पहिले कोपऱ्यात बोलवत होतो मी. काय झालं का?
टाकून घेतलं. सरा का सरा करा बघ. हा ठीक आहे. कुठं आज संध्याकाळी ब्रिफिंग आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नको तू. संध्याकाळी ब्रिफिंग संध्याकाळी. आणि हे अंतर ना, आम्ही काय म्हणतो, हे अंतर थोडं कमी करा.
ए गड्डे कुठे? गड्ड्या गड्डे गड्डे फोन लावतो.
सर्वात मोठा मुद्दा आहे हा.
माझं नाव सुमित विजय चौधरी, धुळ्याला राहतो मी आणि धुळ्यालाच प्रॅक्टिस करतो. आता शासनाने एकोणवीस तारखेपासून ग्राउंडांची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली, तरी देखील बाकीचे म्हणजे असं क यावर्षी असं वाटतंय की भरोती राम ही भरती राम भरोसे चालू आहे. कारण कोकणात विदर्भ कोकणामध्ये इतका पाऊस असतो. जर समजा मी आज ग्राउंडला गेलो आणि माझं ग्राउंड चांगलं बसलं, उद्या उठून एका मुलाचं ग्राउंड खराब बसलं तर त्या खराब बसण्याला कारण कोण? त्याला जबाबदार शासनच असेल. कारण अशा प्रकारची भरती प्रक्रिया आत्तापर्यंत कधी राबवली गेलेली नाही. आणि आता माझी बारा तारखेला मला कारागृहाची तारीख आहे आणि तेरा तारखेला मला अमरावती ड्रायव्हरची तारीख आहे. आता एवढा दूरचा पल्ला मी कसं काय गाठायचा? माझा स्वतःचा पर्सनल विषय आहे. तर असे Maharashtra त अनेक पोरं आहे. नेमकी शासनाने एवढा विचार करावा ना की आर्थिक परिस्थिती भरती करणाऱ्या पोराची केवढी राहते, कशी राहते, त्याची मेंटॅलिटी कशी राहते. तुम्ही उठता सुटता डायरेक्ट हॉल तिकीट सोडताय मुलांना, या उद्या या परवा या. आणि पहिली गोष्ट तुम्ही डबल फॉर्म बी कॅन्सल केलेली. यावर्षी एखाद्या मुलाचं ग्राउंड नाही बसलं तर तो डिस्क्वालिफाय होईल आणि पुढच्या वर्षी कसं काय येईल तो? त्याच्याकडे तेवढा पैसा पाहिजे, त्याची मेंटॅलिटी तेवढी स्ट्रॉंग पाहिजे. शासनाने या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घ्यायला हवा. नुसतं एका गोष्टीचं तुम्ही विचार करताय भरती प्रक्रिया राबवायची राबवायची, डांबर रोडवर तुम्ही ग्राउंड घेताय, एखाद्याचा पाय सटकला, कोणाला विजा झाल्या, एखाद्याला शंभर मीटरला स्टार्ट भेटत नाही. हे ए सी कॅबिनमध्ये बसणाऱ्या अधिकाऱ्यांना थोडी माहिती. जे प्रॅक्टिस करतात त्या पोरांना विचारा की ग्राउंड काय राहतं, कसं पळावं लागतं. हे त्यांच्या विनवण्या त्यांच्याकडे बघून, त्यांच्या प्रॅक्टिसकडे बघून तरी शासनाने विचार करायला पाहिजे. माझी मागणी माझी मागणी एकच आहे, जर तुम्ही ग्राउंड घेताय पावसाळ्यामध्ये तर शंभर टक्के पोरांची सुविधा करा, पोरांचे हाल नाही व्हायला पाहिजे. आणि जर आम्ही ज्या त्या जिल्ह्याला पोचलोय, समजा आज माझं ग्राउंड आहे आणि आज तिथं पाऊस पडो का ढगफुटी हो, तर आमचं ग्राउंड व्हायलाच पाहिजे. कारण आमची परिस्थिती एवढी काही स्ट्रॉंग नाही राहत की आम्ही पाचशे किलोमीटर परत दहा दिवसांनी तुम्ही बोलवशाल येऊ. आणि आमची मेंटॅलिटी आम्हाला डिस्टर्ब करणं हे शासनाला बी महागात पडू शकतं. त्यामुळे जर भरती प्रक्रिया घ्यायची असेल तर तुम्ही पूर्ण विचारानेशी आणि पूर्ण तयारीनेशी घ्या, नाही तर पावसाळा जाऊ द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही भरती प्रक्रिया सुरू करा.
तुम्ही आमचा विचार करा.
तुम्ही आमचा विचार करा तरच आम्ही तुमचा विचार करू, नाहीतर आता भरपूर दिवस झाले, आता आम्ही तुमचं काही मनावर घेणार नाही.